माढा तालुक्यात पुरात अडकलेल्या नागरिकांचं रेस्क्यू ऑपरेशन सुरू झालेलं आहे. हेलिकॉप्टरद्वारे एअरलिफ्ट करून तिथं दारफळ गावात अडकलेल्यांचं रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलंय. सीना नदीला पूर आल्यानं अनेक गावं पाण्याखाली गेली आहेत. गावात अडकलेल्यांना एअरलिफ्ट करण्यात येते आणि या परिसरातल्या बरड वस्तीत पाणी शिरलं आणि वस्तीतल्या 110 नागरिकांचं हे रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलंय. राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात माहिती देतात. राहुल, सध्याची तिथे रेस्क्यू ऑपरेशन सुरू झालेलं आहे. कोणत्या गावात आपण बघतोय की बरड वस्तीत हे रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलंय, पण जवळपास कमी अधिक फरकानं सगळ्याच गावांमध्ये ही स्थिती आहे. किती नागरिक अडकलेले आहेत आणि कशा पद्धतीनं प्रशासन प्रयत्न करत आहे?
विनोद, दोनच गाव, एक आहे वाकाव, तिथे जवळपास 800 नागरिक अडकलेले आहेत असं सांगतात. ते तानाजी सावंत माजी मंत्री, त्यांचं गाव, त्यांचा बंगला तो पूर्णपणे पाण्यात आहे. त्यांच्या बंगल्याच्या आवारामध्ये असलेली फॉर्च्युनर वगैरे सगळी गाडी पण पूर्णपणे पाण्यामध्ये आहे. त्यांच्या कुटुंबातल्या काही सदस्यांना काढावं लागले. दुसरं राहुल नगर नावाचा भाग आहे, तिथे 500 लोक अडकले आहेत. आणि आत्ताची ही दृश्य, रिधोरा नावाचं गाव आहे माढा तालुक्यातलं, आणि रिधोरा गावाच्या सगळ्या बाजूनं पाणी आहे. आणि जसं पाणी आलंय सीना नदीचं, आणि ज्या सीना नदीचा आता विनोद तू उल्लेख केला, ही सीना नदी आहे. आणि ही सीना नदी आता जी दृश्य स्क्रीनवरती प्रेक्षक बघतायत ती सीना नदी नसून ते ऊसाचं शेत आहे. इथं जवळपास 20 एकर ऊस होता जो पूर्णपणे पाण्यात गेलेला आहे. आता जरा निकेतन जरा ही दृश्य दाखवू. विनोद, हे जे चिंचेचं झाड दिसतंय, माझा जर बोट बघितलंस तू, ते हे चिंचेचं झाड नाहीये, इथे 14 फूट असलेलं घर आहे.
हो हो हो.
त्या 14 फूट असलेल्या घराच्या वर 4 फूट पाणी आहे. आणि हा जो नदीचा प्रवाह आहे, मी इथे आल्यापासून जवळपास 150 मोटारी बघितल्यात मी की अशा वाहत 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 गेलेल्या आहेत. अनेक ऊसाची शेतीबरोबर केळीची जी खुंट आहेत, आता हे बघा ही काय दृश्य आहेत, 12, 13, 14 फुटाची घरं पूर्णपणे पाण्यात आहेत. जिल्हा परिषदेची शाळा पाण्यात आहे, जनावरांचा गोठा पाण्यात आहे, ऊसाची शेती पाण्यात आहे, आरोग्य केंद्र पाण्यात आहे. याच भागामध्ये जवळपास रात्रभरात 150 ते 200 लोकांना रेस्क्यू केलंय. कारण हे जे कोळे वस्ती आहे, कोळे वस्तीच ना, कोळे गल्ली जी आहे, या कोळे गल्लीतल्या 100 ते 150 घरामध्ये अशी अशी स्थिती आहे. लोक जसं आहे, निकेतन जर आपण हे दाखवू, हे जे लोक जसं आहे तसं सोडून गेलेत. आपल्याला मराठवाड्यामध्ये पूर परिस्थितीची पूर्ण कल्पना आहे, पण पश्चिम महाराष्ट्रातला इंदापूर पासून आणि खास करून Solapur जिल्ह्यातल्या 29 गावामध्ये ही स्थिती आहे. बघा, हे तुमची घागर असेल, रोजचं घालायचे कपडे असतील किंवा तेल असेल खायचं, ते सगळं टाकून लोक आहे त्या स्थितीमध्ये निघून गेलेत. अनेक लोक आपल्या छतावरती उभे आहेत, बघतायत की सीना नदीचा हा जो प्रकोप आहे, गेल्या 100 वर्षामध्ये ज्यांना आठवतं, 100 वर्षामध्ये हा प्रकोप त्यांनी पावसाचा पाहिला नव्हता. मी पण एका घराच्या छतावरती उभा आहे विनोद, हे घर आहे आणि इथून पुढे पुन्हा पाणी आहे पूर्णपणे ह्या सगळ्या भागामध्ये. हे तर तू बघत असेल तर हे सगळे लोक जे रेस्क्यू करून त्यांच्या त्यांच्या घराच्या गच्चीवरती उभे आहेत. अनेक आजीमाया मला भेटल्या, खूप लोक रडत होती. दलित वस्ती आहे, त्या दलित वस्तीतली जवळपास 100 एक घरं, म्हणजे ही कोळेकर वस्ती आणि इथे बघ, मी आता एवढ्या पाण्यातनं आलोय विनोद, साधारणपणे कमरेपर्यंत पाणी आहे.
या पाण्यातनं चढत चढत या स्लॅबवरून मी आलो, कारण हे महाराष्ट्राने बघायला पाहिजे. ही जी मुली थांबलेली आहेत, ही मुलं थांबलेली आहेत, त्यांच्या कुटुंबातलं खूप सारं नुकसान या रिधोरे गावामध्ये झालं आहे. लोक म्हणतात की असा पाऊस आम्ही कधी बघितलाच नव्हता. इथे एक गृहस्थ आहेत, इकडे या. आबाच्या घरामध्ये आबा काय काय होतं घरात?
गहू, ज्वारी, भांडी, बेड सर्व भिजलेलं.
पूर्ण आपल्याला जाता येईल का तिकडे आबा?
पूर्ण. जायला येते ना.
पूर्ण जाता येते. आणि कधी आला पाऊस आबा असा?
पाऊस हे काय
कुठं आहे तुमचं घर? दाखव बरं. ही घर आहे, हीच समोर.
हो.
हा, किती वाजता सुरू झाला पाऊस?
पाऊस रात्री रास्तारी पाऊसच होता.
पूर्ण?
पूर्ण रात्रभर पाऊसच होता, थांबलाच नाही.
थांबलाच नाही. आणि काय काय घरातलं गेलं आता?
घरात काय समजा गळलंय, पूर्ण गळलंय. घरावर कागद टाकलेला होता तरी पण ते पाणी काय त्या ह्याच्यातून बस मावलं नाही, त्यामुळं ज्वारी समजी दोन्ही क्विंटल 1.5 क्विंटल ज्वारी होती.
ज्वारी किती भिजली? आणि बाकीचं तेल, साखर, मीठ
ते ते तसंच सोडून दिलं.
बर, मी जरा थोडासा प्रयत्न हा करतो विनोद की आपल्या प्रेक्षकांना कळावं की अजून पाऊस थांबला. आबा या इकडं, अजून पाऊस थांबलाय पण ही दृश्य पुरेसे आहेत. निकेतन तिथेच थांबतो. ही दृश्य पुरेसे आहेत सांगायला की नदी पात्राच्या भागामध्ये अजून सुद्धा किती पाणी आहे बघा. पाऊस थांबलाय सकाळपासून विनोद. हे त्यांचं घर आहे आणि अशी 29 गावामध्ये परिस्थिती आहे. माझी माहिती अशी आहे, मी काल इथल्या पोलीस अधीक्षकांशी आत्ता बोललो, अतुल कुलकर्णीशी, तर त्यांनी मला असं सांगितलं की जवळपास 2,500 ते 3,000 लोकांना रेस्क्यू करण्याची गरज आहे. म्हणजे इथे खाली उतरताना सुद्धा स्थिती अशी आहे की आपल्या प्रेक्षकांना हे समजेल नीटपणे की मी जेव्हा इथे उतरतोय घराच्या इथे, तेव्हा कमरेपेक्षा जास्तचं पाणी आहे इथे. एवढ्या पाण्यात मी इथे उभा आहे तरी रात्री पाऊस थांबलाय, अशी स्थिती आहे. आणि ह्या घरासहित जवळपास 100 ते 150 घर अशी आहेत की ज्या घरातलं सगळं साहित्य काढावं लागलंय. आबा प्रयत्न करू तुमच्या घरात जायचा. आणि जे इथले आमदार आहेत त्या आमदारांचं असं म्हणणं आहे की इतकी व्यवस्था आणखी वाढवावी लागणार आहे, कारण जे चॉपर आहे ते चॉपर पुरेसं नाही आहे. NDRFच्या आणखी अतिरिक्त टीम इथं लावावं लागणार आहेत. आणि मग इथल्या लोकांना रेस्क्यू करून त्यांची आत्ता खाण्याची सोय, म्हणजे मला असं सांगितलं की ग्रामपंचायतीतल्या लोकांनी त्यांची सोय इथल्या मंदिरामध्ये केलेली. अनेक डीपी पण पाण्यात येतात. ही घराचे दृश्य बघा, है ना, ही ज्वारी वगैरे सगळं भिजलेलं आहे. आता हे दृश्य 29 गावामध्ये आहेत असं म्हणतायत. आणि मग ज्यांना ज्यांना रेस्क्यू करून घेऊन गेलेले आहेत ते लोक आता इथे थांबलेत. काय किडूक मिडूक आपलं वाचवता येईल का ते प्रयत्न करतायत. ह्या घरात सुद्धा पाणीच असणार आहे सगळं पूर्ण. हा का काय वाचलंय?
काय नाही, काय नाही,
काय नाही वाचलं काही.
काही नाही.
तुमचं घर इथं कोणाचं घर आहे? कुठं गेलंय?
आपण याच्या अगोदर नेले.
मुलं दोन्ही सर्व्हिसला बाहेर आहेत.
बर, किती वय? हा, 68 वर्षी. बरं झालं दसराच काढायला पाऊस आला तुम्हाला.
काढायला आला पाऊस.
हा?
राहिलंच नाही घरात काय तर.
काय हा? सगळं गेलं पाण्यात.
68व्या वर्षात तुमच्या वडिलांनी सांगितलं असेल ह्याच्या आधी असा पाऊस कवा झालता?
हा. असं पाणी बी कधी आलं ना आपल्याकडं तसं. हा, पहिलीच वेळ आहे.
आणि किती दिवसात पाऊस पडत होता?
पाऊस काय सारखा चालूच आहे पाऊस.
होय.
रात्री सकाळी थांबलाय पाऊस.
हा, रोज पाऊस चालू आहे.
सकाळीच थांब. तर विनोद, हे गेल्या 4-5 दिवसापासून सतत पडणाऱ्या पावसामुळे निर्माण झालेलं हे चित्र आहे. इथल्या स्थानिक आमदारांचं असं मत आहे की आणखी जे अनेक लोक अडकलेले आहेत त्यांच्यासाठीची व्यवस्था आणखी वाढवावी लागणार आहे. मुख्यमंत्र्यांची मगाशी जे माध्यमांशी साधलेला संवाद आहे तो बघितला, तेही म्हणाले की आणखी टीम वाढवावी लागणार आहेत. मी प्रयत्न करणार आहे की जेवढ्या सीना या परिसरातल्या गावामध्ये जाता येईल, कारण म्हणाल तर तुलनेनं थोडंसं इकडे आणखी जास्त फोकस करून रेस्क्यू ऑपरेशनच्या दृष्टीनं काय करता येईल ते बघणं गरजेचं होतं.
राहुल, ही सगळी गावातली स्थिती आहे, मात्र शेतीची काय स्थिती आहे? आजूबाजूच्या शेतीची काय स्थिती आहे, काही माहिती मिळाली आहे का?
लाईट नाही किती दिवसापासून?
लाईट नाही, काय 3 दिवस झालं पेच पाणी नाही.
कसं पिता पाणी मग, कुठून आणायला?
आता जनरेटरची सोय केली पंचायतीनं, ती RO plant चालवायचा जनरेटरवर, काय निघेल तेवढं पाणी थोडं थोडं सगळं.
कुठं आहे आबा तुमचं घर?
ही काय
आपल्याकडे वेळ असेल तर 1-2 मिनिटात आपण आबाच्या घरात जाऊन जायचा प्रयत्न करू. हा, बापरे, पाण्याचा एवढा विनोद वेग आहे की त्या सीना नदीपासून साधारणतः एक 200-300 मीटरवरती सुद्धा पाणी असं ओढतंय सगळं पूर्णपणे.
पाण्याला फ्लो आहे.
असं किती घरामध्ये झालंय आता? 150.
आपण हे दृश्य पाहतोय रिधोरा गावातून राहुल कुलकर्णी यांच्याशी संपर्क आपला तुटलेला आहे. मात्र सीना कोळेगाव परिसरातली ही स्थिती आपण बघतोय. जवळपास 4 ते 5 फूट पाणी या परिसरात साठलेलं आहे आणि रात्रीपासून तरीही पाऊस थांबलाय, त्यानंतर सुद्धा ही स्थिती आहे. जर रात्रीपासून पाऊस अजूनही सुरू असता तर इथं काय संकट ओढवलं असतं याची कल्पनाच न केलेली बरी. मात्र ही दृश्य आपण पाहतोय, पावसानं आता काहीशी उसंत घेतलेली आहे. काल रात्रीपासून रिधोरा आणि हा सगळ्या सीना कोळेगाव माढा या परिसरातला पाऊस थांबलाय, मात्र अजूनही सीनेचं पात्र सोडून बाहेर पडलेलं आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी साठलेलं आहे. अशाच पद्धतीने आपण पूरग्रस्त स्थितीचा आढावा घेणार आहोत, मात्र एक छोटासा ब्रेक घेतो, लगेच परत येतो. बघत रहा NDTV Marathi.